हॅलो एव्हरीवन, कशा आहात सगळेजण? मी मस्त मजेत आहेत, तुम्ही पण मजेत असाल अशी अपेक्षा करते. तर छान अशी दिवसाची सुरुवात बघू शकता. पावसाने दोन चार दिवस झालं फार असा मोठा धुमाकूळच घातलेला आहे, त्यामुळे सगळ्या स्कूलला वगैरे सुट्ट्या आणि भरपूर असं म्हणजे सगळीकडे पाणीच पाणी झालेलं आहे. त्यामुळे वातावरण अगदी थंड असे आणि या पावसाला खूप असा गारवा आहे. खूप सारा पाऊस सगळीकडे चालू असल्यामुळे वातावरण खूप थंड झालेलं आहे. अशा ज्या थंडगार वातावरणामध्ये माझ्या घरात काहीतरी कुडबुड कुडबुड चालूच असते. सो तुम्ही पण माझ्या कुडबुडमध्ये सामील व्हा अशी अपेक्षा करते. आणि छानपैकी काय
छान असं सकाळचं मॉर्निंगचा व्ह्यू तर तुम्हाला दाखवलंच होतं आणि हा नंतरचा व्ह्यू आहे ज्या जेणेकरून मी फ्रेश वगैरे छान झाले होते. विंडो परत क्लोज केल्या होत्या कारण गार हवा खूप सुटली होती. त्यानंतर एक सुमारे नऊच्या सुमारास पुन्हा सगळ्या ओपन करून घेतल्या, फ्रेश हवा घेऊ म्हटलं थोडीशी. आणि खूप सारा पाऊस होता आणि तुम्हाला माहितीच आहे की थंड वातावरण आहे खूप सारं. आणि आज मुलांना टिफिन दिले होते मी, आलू पराठा म्हणजेच बटाट्याचा पराठा दिला होता आणि तोच पराठा मी यांनाही नाश्त्याला देऊ केला होता, कारण की माझा होता उपवास, म्हणून यांच्यासाठी पुन्हा पराठे लाटण्यासाठी घेतले. काही नाही, मी खूप इझिली करते आणि नेक्स्ट टाईम मी तुम्हाला नक्कीच पराठ्याची रेसिपी सांगेल की मी कशा पद्धतीने करते. आता खूप घाईमध्ये बनवलं होतं. सध्या कसं झालं आहे, ग दोन चार दिवस म्हणजे रक्षाबंधनपासून आहे ना माझं बाहेर जास्त जाणं झालं आणि त्यामुळे घरात थोडंसं दुर्लक्ष झालं. आणि तुम्हाला माहितीच आहे घरात दुर्लक्ष थोडं झालं की लगेच सगळ्या वस्तूंची असे म्हणजे अस्ताव्यस्त होऊन आणि खूप सारं म्हणजे खराबी लगेचच होते. म्हणजे चान्सेस बघत असतात त्या वस्तू की लगेच खराब होण्यासाठी. तर असंच काहीसं घडलं, म्हणजे फ्रीजकडे ना अक्षरशः दुर्लक्ष झालं होतं माझ्या. सगळं काही आवरून घेतलं, म्हणजे यांना नाश्ता देऊ केला, हेही गेले निघून नाश्ता वगैरे करून. आणि त्यानंतर ना माझं दोन चार दिवस झालं होतं फ्रीज साफ करावा साफ करावा, पण आहे ना मुहूर्त काही असं भेटतच नव्हतं. तर काय झालं, रक्षाबंधनपासून आहे ना माझं थोडंसं दुर्लक्ष झालं. दुर्लक्ष म्हणण्यापेक्षा वेळ मि मिळत नव्हता मला आणि त्यामुळे ना फ्रीज खूप सारा भरला गेला होता. म्हणजे कसं होत होतं माझ्याकडून की सांगते मी तुम्हाला पुढे काय ते. आधी म्हटलं फ्रीज क्लीन करायच्या आधी सगळं किचन क्लीन करून घ्यावे, म्हणून किचन क्लीन केलं आणि किचनची जी ब्रेकफास्टची सगळी भांडी होती ती सगळी क्लीन करून घेतली. म्हणजे कसं मला किचन ओटा असा रिकामा भेटेल, जेणेकरून मला सगळं काही तिथं स्पेसमध्ये ठेवता येईल किंवा जे काही फ्रीजचं मी काढेल ते. आणि ही जी होती रात्रीची भांडी ती सगळी मी आधी मांडून घेतली आणि त्यानंतर जी घासायची भांडी होती ती मी करून घेतली. आणि तुम्हाला मी मागे पण सांगितले की मी ही भांडी सगळी कशी स्टोअर केली जातात माझ्या ट्रॉलीमध्ये, म्हणजे सारखी सारखी ट्रॉली ओपन न करता मी सगळे ॲट अ टाईम पुसून घेते, किचनवर ठेवते आणि ज्या ज्या ट्रॉलीमध्ये मी सगळं काही ठेवून देते. अशाच पद्धतीने मी सगळी भांडी वगैरे ट्रॉलीमध्ये ठेवून दिली. आणि तुम्हाला माहिती आहे का, घरी थोडंसं असलं आपण तरी पण टाईम नाही मिळाला ना लगेच म्हणजे पावसाळ्यामध्ये बुरशी चढणं किंवा थोडेसे कुठे तेलकट डाग असले तर लगेच त्यावरती खराबी म्हणजे खूप तसं बुरशीचे डाग वगैरे येतात आणि चिलटं वगैरे ह्या गोष्टी फार घडत असतात. त्यामुळे घरात जेवढं क्लिनिंग करता येईल तेवढं खूप म्हणजे करणं गरजेचं आहे. आणि ही सगळी भांडी पसारा पडला होता ती पण घासून घ्यायची होती. तर म्हटलं आधी चला, खूप दिवसानंतर क्लिनिंग केली नव्हती आणि हातासरशी तिथली पुसतच होते हे, तर म्हटलं खिडकी पण थोडीशी पुसून घ्यावी, कारण की पाण्याचे जे डाग असतात ना ते लगेच दिसून येतात आणि ते दिसायला पण चांगलं वाटत नाही. म्हणून इकडे पहिली सगळी क्लीन केली फरशी आणि मोपनी पुसण्याच्या ऐवजी मी कोपरे आणि कानेकोपरे पुसून घेते. त्यामागचं कारण की सगळं काही क्लिनिंग होऊन जातं व्यवस्थित आणि छानसं दोन दिवस परत पुसली नाही तरी होऊन जातं. आणि मी माझाच ब्लॉग इकडे एन्जॉय करत करत बघत बघत सगळं काम करत असते आणि मला आवडतात माझेच माझे ब्लॉग पण बघायला. तर तुम्हाला कोणाला आवडतात की नाही नक्की सांगा, मला माहीत नाही कोणाकोणाला आवडतात बघायला वगैरे ते. आधीच क्लिनिंग करता करता एकटीच असते, त्यामुळे ब्लॉग लाव किंवा कुठे गाणी लाव असं माझं काम चालू असतं. आणि असेच कामं करता करता कुठे कोणाचा फोन येतो, फोनवर बोलता बोलता बरीचशी कामे मी करून घेते. अजिबात टाईम वेस्ट घालवत नाही. टाईम वेस्ट घालवलं की माझा पूर्ण दिवस वेस्ट गेल्यासारखं असं मी फील करते. आणि त्यानंतर मग किचनमध्ये आले, सगळी क्लिनिंग फरशी वगैरे क्लीन केली आणि त्यात किचनमध्ये आले. किचनमध्ये जे होतं ना, म्हणजे जी भांडी माझी ब्रेकफास्टची ती मला घासायची होती, ती आधी घासून घेतली. जाळी रिकामी झाल्यानंतर जरा बरं वाटतं की काहीतरी ओझं कमी झाले. त्यानंतर ही सगळी भांडी क्लीन करून घेतली. तर छानपैकी सगळं क्लिनिंग झाल्यानंतर मग मी म्हटलं फ्रीज ओपन केला की फ्रीजमध्ये कसं व्हायचं की खूप सारी, मग माझ्याकडून कसं होतं म्हणजे की आज रात्रीची जी भाजी किंवा दुपारची भाजी राहिली तर मी एकटी असते, बाकीचे लोकं तर कोणी खात नाही, पण थोडी असेल तर मी म्हणते मी उद्या खाईन म्हणून मी फ्रीजमध्ये ती ठेवून देते. आणि परत कुठली थोडीशी भाजी किंवा कुठला साईचा डब्बा, दहीचा डब्बा, असे छोटे छोटे करून मी डब्बे भरपूर सारे ठेवून देते की नेक्स्ट टाईम मी खाईल, नेक्स्ट टाईम ह्यासाठी होईल, असं करत करत त्याचा यूज काही जास्तीचा होत नाही माझ्याकडून. आणि भाजी पण क्वचित कधीतरी खाल्ली जाते माझ्याकडून, बाकी तसं स्टोअर केलं जातं फ्रीजमध्ये. असं करून करून खूप सारे डब्बे फ्रीजमध्ये स्टोअर झाले होते आणि ते मला स्वतःला बघवत नव्हते. पहिली गोष्ट दोन ते चार दिवसापासून चाललं होतं की यार ह्याला क्लीन करावा क्लीन करा, पण मला ना वेळच भेटत नव्हता क्लीन करण्यासाठी. आज काही करून मला वेळ काढायचा होता आणि मी काढला होता. म्हटलं आज करूनच घ्यावे, आज नाही केलं तर उद्या उद्या करत माझे तसे दिवस ढकलले जात होते. म्हणून आज फायनली मी त्याला क्लीन करायला घेतला. त्यामध्ये जास्तीचं असं काही नाही स्टोअर केलेलं, फक्त हेच की आजची भाजी उद्याला, उद्याची भाजी उद्या, असं करून करून सगळं काही स्टोअर केलं जातं. तुमच्याकडून असंच होतं का? माझ्याकडून उद्या खाईल असं म्हणते पण ते माझ्याकडून खाल्लं जात नाही. इन केस जेव्हा एनी कोणी माझ्यासोबत असेल त्या पिरियडला हा बाबा आजची भाजी आहे ती खाऊयात आपण असं होतं, पण एकटी असेल तर म्हणजे लक्षात पण येत नाही की बाबा हा भाजी आहे, मी नेक्स्ट नेक्स्ट डेला नेक्स्ट करत राहते, मग ते आदली भाजी आदल्या दिवशीची भाजी तशीच राहून जाते. असं काही गोष्टी घडत असतात. त्यामुळे मी सगळं आज फ्रीजमधलं नको असलेल्या वस्तू सगळ्या काढून टाकलेल्या आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे का, नको असलेल्या वस्तू म्हणजेच तेच आपण कधी ठेवल्या की जाऊ दे नंतर होईल नंतर होईल करून असे करून करून खूप सारं स्टोअर त्या फ्रीजमध्ये होऊन जातं. आधी सगळं क्लीन करण्यामागचं कारण कारण मला फ्रीज रिकामा करायचा होता आणि फ्रीजमधल्या सगळ्या ज्या काही वस्तू मी किचन वाट्यावर काढून ठेवणार होते, त्यामुळे आधी सगळं किचन क्लीन करून घेण्यामागचं कारण तेच होतं.
आणि त्यामध्ये असं झालं की खूप दिवस झालं सर मी भाजीला गेलेच नाही, त्यामुळे भाजीचं सगळं स्टोअर रिकामाच होता, म्हणजे भाजी काही नव्हती फ्रीजमध्ये. म्हटलं आज ह्याला क्लीनच करावं म्हणून मी हे सगळं फ्रीजचं सामान काढलं. पहिला हा जो भाजीचा स्टोअर खालचा असतो तो घेतला आणि तो क्लीन करून घेतला आणि ह्याच्या खाली सुकत ठेवला, फॅनखाली सुकत ठेवला, जेणेकरून की तो सुकल्यानंतर त्यामध्ये सगळं स्टोअर करून फ्रीजमध्ये पुन्हा ठेवता येईल म्हणून अशा एक एक करून सगळ्या वस्तू काढल्या. आणि मी तुम्हाला आता दाखवते की फ्रीजमध्ये किती सारा पसारा भरलेला आहे, कारण की इतका सारा पसारा बघून तुम म्हणजे कोणाचं नाही मन डोकं फिरणार, म्हणजे तसंच ठेवले काढलं. असं गोष्टी माझ्या म्हणजे कधीपासून झाल्या, रक्षाबंधनच्या दिवसापासून ते आत्ता बरं बड्डेपर्यंतच, कारण की घरात असं जास्त लक्ष दिलं गेलं नाही, बाहेर जास्त गेले आणि त्यामुळे त्या गोष्टी राहून गेल्या. महत्त्वाचं म्हणजे त्यामुळे त्या राहून गेल्या आणि त्यामुळे फ्रीज अख्खा भरला गेला.
तसं बघायला गेलं ना तर खूप सारे डब्बे वगैरे फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवले होते की ज्या छोट्या छोट्या वस्तू. आणि मेन गोष्ट रक्षाबंधनपासून तर बड्डेपर्यंतचं भा घरात असं जेवण असं प्रॉपर झालंच नाही, बाहेरच गेले बराच वेळा. बाहेर म्हणजेच हेच इकडे जा तिकडे जा करून करून ते तसं स्टोअर केलं गेलं आणि त्यामुळे तेच सगळं मला आज काढायचं होतं. आणि मस्तपैकी सगळे डब्बे पहिले बाहेर काढून घेतले आणि एकीकडे व्हिडिओ कॉल चालूच होता माझा, तो कॉलवर बोलत बोलत केला. आणि जर मी कॉलवर बोलत बसले असते तर माझं हे काम नक्कीच राहून गेलं असतं असा मी विचार केला. आणि त्या कॉलवर बोलत बोलतच मी अक्षरशः फ्रीज क्लीन करून घेतला, तरी माझा कॉल चालूच होता. आणि मे बी तुम्हाला दिसेल त्यामध्ये कोणाचा कॉल आहे ना आहे ते कळेलच तुम्हाला. आणि छान असं सगळं फ्रीज आहे ना मी मस्त घासून घेतला आणि घासून घेतल्यानंतर मग तो छान का कोरड्या कापडाने पण पुसून घेतला. द डोअरमध्ये एवढं काही घाण नव्हतं, फक्त घाण म्हणजे फ्रीज घाण नव्हता, त्यात ज्या स्टोअर केलेले भांडे होते ना ते मेन मला काढायचे होते, त्यामुळं म्हटलं त्यालाही क्लीन करून घ्यावा. आणि मस्त कोरड्या कापडाने मी हे सगळं पुसून घेतले. सगळे ट्रे निघतात त्याचे, त्यामुळे मी सगळे काही काढले नाही. जेवढे मला असं म्हणजे वाटलं की जास्त खराब आहेत ते काढून घेतले, ते घासले आणि कोरडे करून पुन्हा ठेवून दिले. तर अशा प्रकारे डीप क्लिनिंग केली ना जर फ्रीजची तर दिसायला पण छान वाटतं आणि कुठली वस्तू परत ठेव आणि म्हणजे नाही का व्यवस्थित वाटते आणि जास्त असं स्टोरेबल करूशी वाटत नाही फ्रीजमध्ये. आणि तुम्हाला वाटतं का असं माझ्यासारखं की लाईक आता फ्रीज स्वच्छ झालं आहे त्यामध्ये जास्त काही भरायचं नाही, पण असं काही होत नाही. नेक्स्ट दोन दिवसांनी परत ती फ्रीजमध्ये परत तेवढंच भरलं जातं वस्तू. माझ्याकडून तरी तसं होतं. मी इतकं स्वच्छ केल्यानंतर असं दोन दिवस पहिलं वाटलं की आता ह्याच्यात काही जास्त ठेवायचं नाही, म्हणून मी असं विचार करते जास्त काही भरायचं नाही, घाण भरत राहायचं नाही, भरत राहायचं नाही, पण असं कधी घडत नाही. तर आठवड्यातून एकदा तरी फ्रीज क्लिनिंग ही झालीच पाहिजे, कारण की जेवढं तुम्ही स्वच्छ ठेवाल तेवढं त्यामध्ये आपण जे काही ठेवू तेही तेवढंच फ्रेश राहतं आणि छान वाटतं ठेवायला पण. आणि माझी क्लीन असे फ्रीज क्लीन झालं त्यानंतर माझं पिल्लू आलं आणि म्हणते मम्मा मी ह्याच्यात बसू का, म्हणजे ह्याला असं वाटतं की सगळं काय ह्याच्यासाठी स्टोअर <laughs> करायलाच ठेवलेलं आहे. असं कुठल्याही गोष्टी क्लीन केल्या आणि त्याच्यात जाऊन बसू का असं होत नाही. कपाट घेतलं आवरायला तरी त्यामध्ये बसायचं म्हणतो. त्यानंतर फायनली मला हे सगळे भांडे क्लीन करायचे होते, जेणेकरून मला त्यातलं काहीच ठेवायचं नव्हतं. आणि हे थोडेसे दोन डबे होते ते ठेवले त्यामध्ये. फ्रीज क्लीन केलं की यामध्ये जास्त काही ठेवायचं नाही, मनाला विचार मनाने सांगितलं मला, पण दोन दिवसांनी परत त्यामध्ये सगळं स्टोअर केलंच जातं. तर छान अशी डीप क्लिनिंग केलेली आहे फ्रीजची, बघू शकता तुम्ही, दिसाय पण किती छान वाटतंय. आणि माझ्या या सगळ्या क्लिनिंगमुळं मोटिवेशन तुम्हाला भेटते की नाही मला माहीत नाही, पण असे मोटिवेशन भेटणारे व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवेन. आणि हे जे काही मसाले होते ना तेही नंतर मला स्टोअर करून ठेवायचे होते. म्हटलं आधी सगळं कुकर वगैरे लावून घ्यावं. कुकर लावला पिल्लूसाठी छान, आणि मलाही उपवास होता, म्हटलं जरा बटाटे उकडत टाकावे म्हणून इकडे मी मस्त बटाटा केला फ्राय, मला छान असं मिरची वगैरे टाकून, आणि मग घेतलं बटाटा वगैरे खाऊन घेतला, थोडासा आराम केला. आणि त्याच्यानंतर आराम केल्यानंतर तुम्ही मग बघू शकता की संध्याकाळचा इव्हनिंगचा चहा घेतला मस्तपैकी. हे सगळं आवरायला मला भरपूर वेळ गेला. तुम्हाला जरी ही व्हिडिओ छोटीशी वाटत असली तरी त्यामागे खूप सारी मेहनत आणि कसरत अस क कष्ट असतात. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला प्रेम द्या, खूप सपोर्ट करा. आणि काय माझं चुकत असेल किंवा मी अजून काय एक्स्ट्रा तुमच्यासाठी करू शकते किंवा दाखवू शकते मला नक्की सांगा.
तर गाईज स्वयंपाक वगैरे झालेला आहे. तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, दक्ष नेहमी हातानेच खातो गुड बॉयसारखा. आज माझं बाळ आहे ना मम्माला सांगते मम्मा मी हाताने खातो आणि असं आणि तसं गुड बॉयसारखं. सो तुम्हाला मी दाखवते माझं बेबी कसं छानसं जेवायला बसलेलं आहे. से हाय टू गाईज बाबू.
आणि तुम्हाला माहिती आहे का, माझं एवढंसं छोटंसं बेबी आहे, पण जे आम्ही घरात रे रेग्युलर बनवतो ना जेवण तेच तो जेवतो. असं नाही की त्याच्यासाठी वेगळं काही मी बनवते. ज्या भाज्या आम्ही खातो त्याच भाज्या तो खातो. आणि एवढं भारी पिल्लू आहे की तुम्ही कारला दिलं तरी त्याला ती कारल्याची भाजी पण आवडते. हो ना बाळा? खूप गुड बॉय. आज मी त्याला मुगाची भाजी दिली आणि चपाती दिली आहे. असं लहान मुलांना खरंच भाज्यांची सवय लावून द्या आणि खूप छान खातात. दक्ष लहानपणी खात नव्हता, पण आता त्याला ग्रेव्हीवाल्या भाज्या सगळ्या आवडतात. फक्त त्याचा प्रॉब्लेम एका ठिकाणी येतो, पालक भाज्या नको म्हणतो तो, लाईक मेथी वगैरे अशा. पण ठीक आहे. आणि माझं पिल्लू सगळी छान छान जेवायला बसले. गाईज या जेवायला, असं आहे ना बाबू? आणि सगळ्या भाज्या माझं पिल्लू खातं, खूप भारी. आणि इग्नोर माय सगळं फेस कारण की आम्हाला थोडंसं हे आहे सुतक आहे, त्यामुळं टिकली नाही लावली आहे. आणि बाकी आता जेवायला बसणार आहे. आणि कसं वाटलं माझा बड्डेचा ब्लॉग आणि माझं सरप्राईज? आणि ते सरप्राईज खरंच माझ्यासाठी खरंच चांगलं म्हणजे हे होतं की लाईक आश्चर्यचकित होतं. म्हणजे अरे आश्चर्यचकित म्हणण्यापेक्षा काय रे, हां अच्छा दादा दादा दोन मिनटं आवाज कमी कर फक्त. आश्चर्यचकित म्हणजे हे की यांनी मला गिफ्ट दिले आधी, असं नाही म्हणजे की दादा दोन मिनटं ना बाळा, यांनी मला गिफ्ट दिले आधी आधी दिले म्हणजे कसे दिले की पैसे दे, पैसे दिलेत आणि जा, किंवा ते माझ्यासोबत येऊन आम्ही दोघांनी चॉईस करून घेतलेत. असे गिफ्ट मला भरपूर सारे भेटलेत, भेटले नाही असे नाही. तर काही जण असं म्हणतील की एवढं काय आश्चर्य या ड्रेसमध्ये, त्या ड्रेसमध्ये आश्चर्य ते फक्त मीच ऑब्झर्व करू शकते आणि मीच जाणू शकते. कारण त्यामागे कारण असं आहे, हां त्यामागे कारण असं आहे की यांनी स्वतःच्या चॉईसनी आणि प्लस मला काही न कळून देता, मला काहीच आयडिया नव्हती की त्या आणणार वगैरे. आणि मी खरंच काही असं ठेवलंच नव्हतं. मला असं वाटलं की देतील नेहमीसारखे पैसे वगैरे, तू तुझं घेऊन ये किंवा पुण्याला वगैरे गेलो की आपण घेऊ असं म्हणतील काहीतरी. पण त्यांनी ते आणलं, घरी ठेवलं लपून आणि पिल्लांना गपचूप सांगितलं. मी टू व्हीलरवर होते, ते फोर व्हीलरमध्ये होते. त्यांनी पिल्लांना फोर व्हीलरमध्ये सांगितलं असंच मम्माला गिफ्ट आणलं आहे, तुम्ही बोलू नका आणि ऑल, आपण तिला गिफ्ट देऊया वगैरे. आणि त्यांचा प्लॅनिंग तो फोर व्हीलरमध्येच झाला. आणि घरी आल्यानंतर असं काही मला सरप्राईज भेटलं. म्हणजे हे सरप्राईज माझ्यासाठी काय होतं की त्यांनी मला न सांगता त्यांच्या चॉईसने पहिल्यांदा आणलं, त्यामुळे मला भारी वाटलं आणि मला काहीच माहिती नव्हतं, त्यामुळे जास्त भारी वाटलं. आणि असे गिफ्ट भरपूर मला दिलेले आहेत, असं नाही, मला भरपूर गिफ्ट मिळतात आणि खूप महागडे महागडे भेटलेले आहेत. आणि माझी इच्छा अपेक्षा नसते, मला फक्त साथ हवी आहे.
Like, share, subscribe.
हां थांब जरा, साथ हवी आहे आणि ती तर भेटतेच आहे आणि मी भेटून घेणार. <laughs> तर बाकी काही नाही. तर हे गिफ्टचं असं होतं, त्यामुळे मी ते सांगितलं तुम्हाला. ड्रेस भेटला आहे पण तो त्यांच्या चॉईसने आणि त्यांनी गपचूप दिला आहे असं आहे ना बाबू? तुला काय बोलायचं आहे
Like, share, subscribe.
बाळा? Yes yes, Gauri Mengade channel बघा, लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि खूप सारं प्रेम द्या.
दोनों भी चॅनल होगा.
आणि तुमच्या आवडीचा ब्लॉग नक्कीच या दोन दिवसात मी पोस्ट करणार आहे. तर अजूनही कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या आणि लवकरात लवकर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे चॅनलचे जे नवनवीन व्हिडिओ येतील ते तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. So bye.